लोकांची हळू बोला, विनंती आहे माझी, हात जोडून. रेकॉर्डिंग चालू करे फोनचा. माझी हात जोडून विनंती आहे. आमचे व्यापारी आहेत, तुमची सभा चालू आहे, दुकान धुमणार लोकांना जमणार नाही. एक मिनिट ऐकून घ्या पूर्ण. तुम्ही कसं बोलले यांच्याशी? हे व्यापारी आहेत साहेब, प्लीज ती थोडं थोडं लांबून बोला, अंगावर नका येऊ, अंगावर नको.
गाडी लागून
तुम्ही विनम्रतेने बोला, मी विनम्रतेने बोलतो.
सर, मी तर आत्महत्या करेल सर, मी पहिलं सांगतो. ठीक आहे.
तुम्ही असं काय उद्योग, दुकान काय बंद?
नमस्कार. कोपरगाव शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना आज व्यापाऱ्यांसाठी भांडत असताना व्यापाऱ्यांवर जे पोलीस अधिकारी आहेत, रामकृष्ण कुंभार हे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी, मुख्यमंत्री साहेबांची दोन दिवसापूर्वी कोपरगाव शहरामध्ये सभा होती. त्या सभेमध्ये अनेक दुकानदारांना शिवीगाळ करून दंडुक्याचा धाक दाखवून, तो मेडिकलवाला असेल, चहा पावडर विकणारा असेल, सर्वसामान्य एक छोटासा व्यापारी असेल, त्या लोकांना शिवीगाळ करत असताना कुंभार साहेब यांनी अरेरावीची भाषा वापरली. त्यानंतर सभेपासून खूप दूरवर मी भरत आसाराम मोरे मी स्वतः माझ्या प्रभागात प्रचार करत होतो. मी जनरलमधून चार ब मधून उभा आहे. मी स्वतः शिवसेना पक्षाचा मशाल या चिन्हावर निवडणूक लढवतोय. माझी पत्नी मोरे सपना भरत या नगराध्यक्ष पदाकरता कोपरगाव शहरातून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. वेळेच्या आत कायद्याच्या कायद्यानं चालून कायद्याच्या चौकटीत आम्ही आमचा प्रचार मुख्यमंत्र्यांच्या सभेपासून दूरवर करत होतो. आम्ही आमचा प्रचार करत असताना काय माहिती कुंभार साहेबांना काय राग आला, कुठल्या रागापोटी त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली. शिवीगाळ करत असताना आम्हाला त्यांनी दा दंडुक्याचा धाक दाखवला विनाकारण. आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निवडून येणार आहोत, आम्ही उमेदवार आहोत, आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने लोकांकडे मतं मागत होतो. त्या मतं मागण्यासून मतं मागण्यापासून त्यांनी आम्हाला वंचित ठेवलं. आई बहिणीवरून आम्हाला आमच्या मतदारांसमोर शिव्या दिल्यात. आमच्यातील एक युवक आहे जे पंधरा नंबर प्रभागातून गगन अनिल अनिल हाडा हे एस सी कॅटेगरीमधून जातात, ते जनरलमधून उभे आहेत, पण त्यांना सुद्धा जातीवाचक शिव्या दिल्यात, त्यांना सुद्धा अरेरावीची भाषा केली. हे सगळं करत असताना आम्ही त्यांना फक्त बोललो, साहेब आमची काय चुकी झाली, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सभेपासून लांब आहेत, तुम्ही व्यापाऱ्यांना आणि आम्हाला शिव्या देऊ नका, एवढीच आम्ही त्यांना विनंती केली. पुन्हा त्यांना राग आला, पुन्हा जातीवाचक शिव्या देणं सुरू केलं, पुन्हा अरेरावीची भाषा, पुन्हा शिवीगाळ, पार आम्हाला सोडणार नाही, तुम्हाला हे निवडणुकीतच तुमचा कार्यक्रम करतो, तुम्हाला निवडून कसे येतील, इथपर्यंत बोलले.
एक पोलीस अधिकारी जो जनतेचा सेवक असतो, आम्ही उमेदवार आहोत, आम्ही लोकशाही पद्धतीनं मतं मागत होतो. आम्हाला एक तर मत मागण्यापासून वंचित ठेवलं. आमच्यातल्या जे उमेदवार आहेत त्यांना जातीवाचक शिव्या केल्यात, व्यापाऱ्यांना शिवीगाळ केली. एक दीपक अग्रवाल म्हणून एक चहा विक्रेते आहेत, त्यांना एवढी घाणघाण भाषेत शिव्या दिल्या, त्यांना मुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, त्यांचा बी पी हाय झाला. अशा पद्धतीनं हे कुंभार साहेब शिव्या देत फिरले. तर असं जर होत असेल तर नक्कीच ही कुंभार साहेबांची हुकुमशाही आहे का? मी जनतेकडे न्याय मागतो, न्यायदेवतेकडे न्याय मागतो. आम्ही उमेदवार असताना आता आम्हाला प्रांत ऑफिसची नोटीस आली, हद्दपारीची चार दिवसाची नोटीस पाठवली. सकाळी अकरा वाजता मला अपर पोलीस स्टेशन श्रीरामपूर या ठिकाणी मला सकाळी अकरा वाजता हजर होण्यास सांगितलं. कागदपत्रांची पूर्तता चोवीस तासाच्या आत मी कशी करणार? मी आज जनतेकडे न्याय मागतोय, मी जनतेच्या न्यायालयात आज न्याय मागतोय. मी जर जनतेसाठी काम करत असेल, जर आंदोलन करत असेल, उपोषण करत असेल, जर मी माझ्या समाज बांधवांना जर पाठिंबा देत असेल आरक्षणासाठी, कुणाच्या ताटातलं आरक्षण मी वरबडत नाही, म्हणत नाही तसं, पण आमचे जे वंचित घटक आहेत आमच्या समाजातले, मराठा समाजातले, त्यांच्याकरता न्याय मागण्यासाठी जर मी आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीने केलं असेल, होम हवन केले असतील, त्यात माझी काय चुकी? एक लोकशाही पद्धतीने जर मी लोकां मुख्यमंत्र्यांकडे या सरकारकडे न्याय मागत असेल, त्यात माझी काय चुकी? मला एकदम आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करतात. माझ्यावर इतके कागदपत्र पाठवलेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत माझ्यावर असं दाखवतात. माझ्यापासून या निवडणुकीमध्ये मी ज्या मी माझ्यासोबत अस्लम शेख, माझ्याबरोबर गगन हाडा, इतर शिवसैनिक जे निष्ठेनं जनतेची सेवा पक्षाच्या माध्यमातून करतात, त्यांना सुद्धा नोटिसा दिल्यात, जे आम्हाला मतं मागण्यापासून वंचित ठेवतायत. हे कारस्थान कुणाचं आहे काय मला याच्याशी देणं घेणं नाही, पण एका पोलीस अधिकाऱ्याने इतकं आकासापोटी, इतकं रागापोटी लोकशाहीला पायदळी तोडवण्याचं काम चालू केलंय. न्यायदेवता, मी तुमच्याकडे न्याय मागतो. माझ्यापासून जनतेला काय धोका आहे? मी सर्रास खून करत फिरणार आहे का? मी जनतेकडे मतं मागतोय या कोपरगाव शहराचा विकास करण्यासाठी. कोपरगाव शहराचे अनेक प्रश्न आहेत जे पन्नास वर्षापासून सुटले नाहीत, ते प्रश्न सोडवण्यासाठी एका सर्वसामान्य एका स्त्रीला तुम्ही नगराध्यक्ष पदावर निवडून द्या, त्यासाठी मी मतं मागतोय. आणि लोक माझ्या बाजूने येत आहेत, जनता माझ्या बाजूने येते, लोक मला आर्थिक मदत करतायत, लोक मला मतदान मला भरभरून देणार आहेत, मला लोक सांगतायत. मग विरोधकाच्या पायखालची वाळू घसरली.
आणि कुंभार साहेबांनी कुठल्या रागापोटी मला या नोटिसा पाठवल्यात, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या मित्रांना पाठवल्यात, मला ते समजत नाही. जनतेनंच मला न्याय द्यावा. आता ही प्रांताकडे पाठवलेली नोटीस, यात सरळ सरळ उल्लेख केला आहे, अगर त्याचे साथीदार गगन आणि लाडा, गफूर शेख, असलम गफूर शेख इतर त्यांचे हस्तकामार्फत सदर निवडणुकीच्या कालावधीत सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था यांना बाधा निर्माण करून शांतता भंग करण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने व्ही आय पी यांचे दौरे वेळी काहीतरी अनुसूचित प्रकार करून गंभीर घटना घडवून आणून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू शकतो. त्या अनुषंगाने निवडणूक शांतते व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये, तसेच व्ही आय पी यांचे दौरे शांततेत व्हावेत, कोणत्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, मतदान प्रक्रिया शांतता पाडावी, शांततेत पार पाडावी व मतदारांनी भयमुक्त वातावरण मतदान करण्यासाठी सदर निवडणूक काळात सामनेवाला यांच्याकडून कोणते अनुचित प्रकार घडू नये व सर्वसामान्य नागरिकांच्या जीविताचे, मालमत्तेचे नुकसान होऊ नये. असं मी कोणता मोठा अतिरेकी आहे हे आता जनताच ठरवणार आहे. जनतेच्या न्याय हक्कासाठी, जनतेच्या पाणी प्रश्नासाठी, जनतेच्या आरोग्यासाठी रस्ते चांगले व्हावेत, गटारी चांगले असावेत, बंदिस्त असाव्यात, कोपरगाव धूळमुक्त खड्डेमुक्त असावं, बेरोजगारांना रोजगार मिळावा, महिलांना सुरक्षा मिळावी, यासाठी आम्ही उमेदवार उभे आहेत. त्यासाठी मी झटत आलोय कायम. लोकशाही पद्धतीने मी आंदोलन करतो, उपोषण करतो, कायद्याच्या चौकटीत राहून मी करतो. पण फक्त कुठला तरी राग येऊन जर आम्हाला अशा पद्धतीने या लोकशाही लोकशाहीला जर आपण जखम करत असेल, लोकशाहीचा जर घात कायद्याची सुरक्षा करणाऱ्याकडून जर होत असेल तर न्यायदेवतेने खरंच आम्हाला न्याय द्यावा. मी न्याय मागतोय न्यायदेवतेकडे, मी न्याय मागतोय जनतेकडे. जनतेला माहिती आहे माझ्यापासून कुठला धोका, मी जनतेच्या प्रश्नासाठीच भांडत आलो. आता उद्या अकरा वाजता मला श्रीरामपूर अपर पोलीसमध्ये हजर होण्यास सांगितलं, संध्याकाळी चार वाजता प्रांत ऑफिसला सांगितलं, म्हणजे माझा वेळ फक्त यात घालतायत. त्या दिवशी सुद्धा आमच्यावर कोर्टामध्ये जाऊन विरोधकांनी, जे आमचे विरोध जे उभे आहेत, ज्यांनी सगळं हे कुंभार रचलंय कुंभार साहेबांकडून, त्याशी कोर्टामध्ये चक्कर मारायला लावतात. तिथं आमचा पैसा वाया घालवला, दोन दोन पाच पाच हजार रुपये आमचा खर्च आला, दिवस दोन दोन दिवस आमचे कोर्टात गेले. तर यांच्या खाला यांच्या पायाखालची वाळू घसरते, त्यांना पराभव दिसतोय. आज माझे फ्लेक्स मशाल चिन्हावर एक डायरेक्ट ब्लेड मारण्यात आले, फ्लेक्स पाडलेत. एक एच जी शाळेजवळ, एक बाबा चौकात, एक निवारा साईडला पोस्टर फाडण्यात आले मशाल चिन्हाचे. बाबा असं करू नका, जरी तुम्ही किती पोस्टर फाडले, किती मला तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न केला, किती केला, तर मी जनतेसाठी, जनतेच्या न्याय हक्कासाठी, जनतेच्या आरोग्यासाठी लोकशाही पद्धतीने आंदोलन करत राहणार आहे.
जनतेनं मला न्याय द्यावा. अशा पद्धतीने मला या खोट्या नाट्या केसमध्ये राजकीय द्वेषापोटी मला गुंतवण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. मी माझं कुटुंब, माझे कार्यकर्ते निश्चितच या कोपरगावासाठी, कोपरगाव शहरासाठी काम करत राहणार आहे. अशा पद्धतीने किती जरी मला धमकावलं, किती जरी मला त्रास दिला, हे विरोधकांचं काम आहे, पण मी जनतेसाठी काम करत राहणार. मतदार राजा ठरवणार आहेत माझी वागणूक कशी आहे, मी जनतेसाठी कसा वागतो. दिवस रात्र मी जनतेसाठी पळतो, रात्री अपरात्री उठतो. अपघात असेल, वाद असेल, जातीवाचक कुठं काही दंगल घडली असेल तर मी मिटवण्यासाठी जातो. पण त्या उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला, खोटं नाटं सांगण्याचा प्रयत्न केला, नोटिसामध्ये गुंतवून मी माझा उमेदवार गगन हाडा माझ्या पॅनलचा, शिवसेना पक्षाचा, आमचा वेळ वाया घालतायत. आम्हाला या लोकशाहीच्या पद्धतीनं जो हा लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय, मतं मागण्यापासून आम्हाला वंचित ठेवतायत. आता आम्ही उमेदवार आहेत, आम्हाला जर तुम्ही तडीपार केली, याच्यात सांगितलेलं आहे सत्तावीस तारखेपासून दुपारी बारा वाजेपासून नोटीस मिळाली मला दुपारी तीन चार वाजता. सत्तावीस तारखेपासून तर तीन चार तारखेपर्यंत आम्हाला हद्दपार करणार, अशी आम्ही काय चुकी केली? अनेक गुन्हेगार मोकाट फिरतायत, कोट्यवधी रुपयाची उधळण होती, शेकडो तरुण नासवले जात आहेत. आता जो व्हिडिओ तुम्हाला मी या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवेल, त्याच्यात बाकीचे लोक त्या त्या कुंभार साहेबांना समजून सांगताय, साहेब शिवीगाळ करू नका, सगळ्यांनी व्हिडिओ बघा, सुरुवातपासून तर शेवटपर्यंत बघा आणि मला न्याय द्यावा. मी जनतेसाठी लढत राहणार आहे, संघर्ष करत राहणार आहे या कोपरगावसाठी, कोपरगावचा विकास करण्यासाठी, सुंदर कोपरगाव करण्यासाठी, कोपरगावच्या पाणी प्रश्नासाठी, कोपरगाव धूळमुक्त करण्यासाठी, कोपरगाव खड्डेमुक्त करण्यासाठी मी संघर्ष करत राहणार आहे. जनतेनं मला न्याय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.